सैन्य भरती जी आहे गेल्या दहा वर्षात झालेली नाही त्यामुळं तब्बल एक लाख ऐंशी हजार सैनिक हे गेल्या दोन हजार चौदा पेक्षा आता कमी झालेले का घेण्यात आलेली नाहीये यामध्ये सुद्धा शंका निर्माण होते आणि चौथा मुद्दा ज्या वेळेला एकाहत्तर साली भारतावरती अशा प्रकारचा हल्ला पाकिस्तानकडनं झाला होता त्यावेळेला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी या स्वतः रणभूमीवरती उतरल्या आणि एका पाकिस्तानचे दोन पाकिस्तान करून त्यांनी तुकडे केले ती हिम्मत नरेंद्र मोदी आता दाखवणार आहेत का हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे दुसरा विषय ती हिंमत आणि ती नैतिकता भाजपमध्ये आहे याची जाणीव आम्हाला आहे पण लाज तरी किमान सरकारनं ठेवायला पाहिजे होती ती लाज सुद्धा न ठेवता एकीकडे हा देश सगळीकडे हळहळत असताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बिहार निवडणुकीमध्ये गप्पा मारून नितीश कुमारांसोबत टाळ्या मारून स्टेजवरती बसून हसण्यामध्ये मशगूल आहेत याचाच अर्थ हा निवडणुकीसाठीचा तर पुलवामा सारखा कट नाही का ही सुद्धा शंकेला जागा निश्चित पद्धतीने या ठिकाणावरती आहे त्यामुळे ज्या पद्धतीने नैतिकतेच्या आधारावरती अनेक वेळा काँग्रेसच्या गृहमंत्र्यांनी राजीनामे दिले त्या पद्धतीनं अमित शहानी नैतिकता जर त्यांच्या शिल्लक असेल तर याबद्दल राजीनामा द्यावा ही मागणी संबंध काँग्रेस पक्षाच्या वतीनं करतो आणि शेवटचा मुद्दा भाजपचा या माध्यमातनं आज तुम्ही जर नांदेड शहरामध्ये पाहिलं तर भाजपचे खासदार आणि पदाधिकाऱ्यांनी असे फ्लेक्स लावलेले आहेत की धर्म कुछ मारी गोलिया अशा पद्धतीचा एक नवा प्रोपोगांडा समाजात फेरण्याचा त्यांनी प्रयत्न चालला आहे आणि हिंदू मुस्लिम दुही पसरवण्याचा प्रयत्न चालला आहे पण सोशल मीडियातली ताकद या ह या हल्ल्या नंतर आपल्याला दिसली त्या काश्मीरमध्ये तिथल्या प्रॉपरच्या मुस्लिम लोकांनी त्यांचं रडणं त्याचबरोबर त्यांचं दुःख आणि इथल्या पर्यटकांना त्यांनी दिलेले जी सहानुभूती आणि जी मदत आहे ती अनेक लोकांनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून पुण्यातले गेलेले लोक असतील तो इतर लोकांनी सांगितलेली आहे त्यामुळं तिथं एक आदिल नावाचा मुलगा हा तिथला रोजीरोटी करणारा घोडे चालवणारा माणूस हा या माणसांना मारू नका म्हणून तो अतिरेक्याच्या अंगावरती धावून गेला आणि त्याच्यामध्ये तो शहीद झालेला आहे त्यामुळं आतंकवादाला धर्म नसतो याचं कारण असं आहे की अनेक पाठीमागे तो काय काहीतरी पाठीमागे नाव होतं तो बी जे पीचा आर एस एसचा माणूस होता संघाचा माणूस होता चांगल्या पदावरचा होता तो अनेक अतिरेकी संघटनांना साध्वी ऋतुंबरासारखे लोक असतील मग त्यांचा धर्म आपण असे लोक आपण बघितले पाहिजे त्यामुळं आतंकवादाला धर्म नसतो याचा आम्ही निषेध करतो लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि या कटामागील सूत्रधारकडून त्याच्यावरती आ, केंद्र सरकारने हल्ला करावा राहुल गांधींनी पाठिंबा त्याला सुद्धा दिलाय की सरकार जे करेल त्याच्यात विरोधी पक्ष म्हणून आम्ही सोबत राहू हे सांगितलंय पण याचा छडा लागला पाहिजे हीच आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं मागणी करतो धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र